फिरायला चला. नाही, सर्दी जाम झाली, थंड पाणी पिऊ, गोळ्या पण संपल्या.
होते ना सर्दी.
हो,
आज माझा पण काय मी पाणी पिले ना, दोन दिवसांनी माझी पण होते.
मी इथलं पाणी पिला तर इथंच होतो.
काय पिलं? म्हणजे अर्धा ग्लासच.
मला काय म्हणतो?
उमेश सर नमस्कार. उमेश सर पळाले वाटतं. ताई जेवण झालं का अनु? हो ताई, जेवण झालं का अनु? हो ताई, जेवण झालं आणि फिरायला आलो. तुझं झालं जेवण ताई? झालं का सर्वांचं जेवण?
तिला काय प्रॉब्लेम आहे?
शतपावली. <laughs> काय करते ताई? तुझं जेवण झालं का सांग.
मस्त शे टाकले का?
हो, माझं पण आत्ताच झालं.
अरे आम्ही काय हे नाही घेता का?
हो का ताई?
आम्ही असे बघ, असे एक एक पाऊल टाकणार.
चालायचं नाही असं, हळू हळू हळूहळू चालायचं असतं.
हा,
हा, ते ते व्यायामाचं चालणे.
जेवल्यावर फास्ट चालायचंच नसतं पण.
काय बाबा, माणसं विसरला. ताईने नमस्कार केला होता ना उमेश दादा.
बाहेर जायचं.
हो, चला मग, चला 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 ना जरा चला.
<laughs> मी पण शतपावली करते
मावशी. मोबाईल चांगलं करून ठेवा.
एवढी मोठी गँग आहे.
टेरेसवर अनु. हो का ताई, कधी आत्ता? आणि उमेश दादा, माणूस वर गेल्यावर माझा पोचवेल.
तिला घरकुल.
व्यतिरिक्त प्रश्न हक्क अधिकार अधिनियम लागू शंभर टक्के. आणि ताई नाही सर, विसरली. उमेश दादा येतात तर पहिल्यासारखं वाटत आहे मला आता. आता चाललंय का चालायला? हो का ताई, कुठं काढलेत? एक व्हिडिओ टाकायचंय पण आता बघते कधी टाक.
डाळ भात, फ्लावरची भाजी आणि चपाती.
केलेलं नाही ना.
चला चल.
काय म्हणते? असला असला ना तर ते खाते असं अर्धा इंचाचा.
तो आज लागला तुला अर्धाच पापड भेटला.
मला तर ते
मला अख्खा भेटला.
मला
म्हणून तर मिळाला पण नाही.
काय नालायक लोक. हो, नेहमी नेहमीच टाकतात ते.
अहो मावशी, रोज ना आणून टाकतात तेच तर मला आता दिसले ना का मी.
नेहमी आम्ही तुम्ही.
मावशी, तुम्हाला माहिती आहे, एक जोडी अशी गोरी अशी गोरा गोरा माणूस असे केस काळे काळे, म्हातारी असते ती पण गोरी गोरी असते. कोण आहे ते? ओळखतात का तुम्ही?
ते ना इकडे राहतात, त्यांची पोरगी कामाला आहे.
कुठे राहतात ते? कुठे राहतात?
काय नाही ना, जाणार झालं राहतात.
नाही मावशी, इथे नाही दिसत आपल्याला ते कधी.
हा हो ना.
ते ना ती जोडी मला दिसते इकडे कचरा टाकतात ना, मला आता मी हे नाही बघणार म्हणलं तर ओरडतेच फक्त मला दिसते आता डायरेक्ट.
हम्म.
किती लेट होती ना.
बोला ना उमेश दादा, कमेंट करा ना. ताई बोल ग, कमेंट कर. उमेश दादा बोलत आहेत.
ते कोण होता मावशी तिथं?
ते मास्क लावून येत आहे ना, मला वाटतं हसतच येत आहे उमेश दादा. मावशी सांगतात आज नव्हती ना तारीख.
पण लग्न त्यांची पण एकदा दोनदा गावाने गेले
वर्षाताईंचं पण खूप वाईट झालं ग ताई.
काय तिकडचं
हो, म्हणून सांगतो आहे तो परत बोला चाला मस्त.
तिथे पण एक दिवस गेला गेलेले आता कसं काय जायला लागेल.
मग काय होतं, मग आता ती मामी आले, मग आता सगळ्या घरात कोण आहे? हा आणि मग ती मुलगी पण आ ती मुलगी
उमेश दादा, आता निवडणुका संपल्या की सर्वांना भेटणार.
मुलगी छोटी ना अशी हो अमितची बहीण.
जे भेटतील त्यांच्या भेटी स गाठी घेणार मी, कारण हे दिवस निघून जातील. हो, मग या इकडे मुंबईला या. हो ना ताई.
मावशीने एकदा फुलं गोळा करून ठेवलेली शेवग्याची. त्यांचं काय दिलीपला भांडत होती, म्हणजे तुम्ही पाणी उडवलं.
येणारच आहे, पण तुम्हाला नाही भेटणार बाबा. मग का बरं? <laughs> कोणाला भेटणार मग? उमेश दादा, आम्ही कधी आठ दिवस झाले असतील रमेश दादांकडे गेलेलो. रमेश दादांकडे गेलेलो, आठ दिवस झाले असतील. तर तुला माहिती आहेत का रमेश दादा? त्यांच्याकडे गेलेलो आम्ही. खूप छान जेवण वगैरे केलेलं, पापड दिले बनवून. अजून काय ग, खारवडी, मिर ते मिरगुटले सांगतात ते. कुठंतरी लग्न आहे, आवाज येतोय. आमच्या घरी कोणी येऊ नका बाबा. <laughs> घरी नाही, जाऊ दे, लग्नाला येऊ.
लाईव्ह लाईव्ह पूर्ण आहे का युट्यूब ते सगळे जेवढे असतात सगळे सगळे बोलतात.
हो रमेश दादा.
ओपन ओपन केलं तर आपल्याला दिसेल, आपणच बोलायचं.
आता दिसेल.
हां.
काय?
<laughs> गरिबांच्या कुणी येऊ नका, येऊ लग्नाला येऊ. इथं आपल्याला दिसतं किती लोक.
काय ग मावशी, पोरी पोरी देत देतात का तुला? येत त्या पोरींना माहिती आहे का?
हो, तिच्या बापालाही माहिती आहे ना.
मग मग ते देतात, येतात का काय म्हणजे पोरी तर आता?
नाही, त्याला कमेंट नाही करतायत, पोरी नाही येत.
ते त्याला त्याला जाऊ दे पोरींना.
हां, नाही येत त्या. तिकडं जायचे मग तिच्याबरोबर करायचे ना व्हिडिओ, लहानीच्या बरोबर.
हो.
हं. जाऊ दे मेला आता. त्या दिवशी मला जाम खूप शिव्या दिल्या त्यांनी.
कधी?
झाले पाच सहा दिवस.
काय तू काय बोलत होता? तिकडे ये.
नाही, असाच शिव्या द्यायला लागलं.
मग
मी सांगितलं, त्याने फोन केला. अनु, मी चालले खाली. ठीक आहे रे ताई, bye bye sir, bye bye. Radhika ताई, शुभरात्री. पुणे, नाशिक, मुंबई, धुळे, नंदुरबार दौरा करणार, भेटीगाठी घेणार. ओके राधिका ताई, मॅडम, राधिका मॅडम, जाता जाता नमस्कार. बाय ताई, शुभरात्री. मी पण बंद करते. बाय उमेश दादा, राधिका ताई बाय, शुभरात्री आणि नंतर बोलू.